S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोरोना विषाणू आणि त्यानंतर चीनने भारतीय सीमेवर केलेली आगळीक यामुळे भारत चीन सीमेवर तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे. याचा परिणाम भारतीय नागरिकांच्या मनात चीन विरोधात चीड निर्माण होत आहे. त्यामुळे चीनी वस्तूंवर बहिष्कार टाकावा यासाठी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात चीनी वस्तूंची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. चीनी सैन्याच्या भ्याड हल्ल्याचा सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला. याशिवाय वेळोवेळी भारतीय सीमेवर आगळीक करणाऱ्या चीनची आर्थिक कोंडी करण्यासाठी चीनी साहित्यांवर बहिष्कार टाकावा यासाठी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्रित येत चीनी वस्तूंची होळी करून चीनी प्रवृत्तीचा निषेध व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, सोनल लहामगे, दीपक श्रीमाळी, विनोद आंबोले, सुनील माळी, चंद्रकला सोनवणे, प्रतिभा परदेशी, सचिन गोळेसर, रवी नाठे, छबू कांगणे, मंगेश परदेशी, सुनीता काळोखे, राणी जेडगुले, सुवर्णा साबळे, हितेश वर्मा, गणेश श्रीसागर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सिन्नर पोलिसांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक राजेश रसडे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
चायनाने जो भारतावर भ्याड हल्ला केला आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं चायना वस्तूंचं होळी केलेली आहे. यापुढे आम्ही चायना वस्तू वापर नाही वापरणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सिन्नर तालुक्याच्या वतीने चीनने केलेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले भारतीय सैनिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चले तो चांद तक नहीं तो शाम तक अशा चायना वस्तूंवर बहिष्कार टाकत चायना वस्तू वापरू नका, जास्तीत जास्त प्रमाणात इंडियन प्रोडक्ट वापरा, जेणेकरून ते टिकाऊ पण आहेत, असा आम्ही संकल्प केलेला आहे. चायनाचा जाहीर निषेध व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
चीनने जो भ्याड हल्ला केला त्या भ्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले भारतीय जवान जे शहीद झाले त्यांना मी प प्रथमच्या भावपूर्ण श्र श्रद्धांजली वाहतो आणि भ्या भ्याड करणाऱ्या चीनी सैनिकांचा मी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे ज्या चीनी वस्तू भारतात येत आहे त्या वस्तूंच्या जो जोरावर आणि पैशांवर चीन हा आपल्यावर दादागिरी करू पाहत आहे. त्यामुळे सर्व भारतीयांनी आणि आपल्या सर्व सिन्नरकरांनी आणि नाशिक जिल्हावासियांनी ची चीनच्या वस्तूंचा स त्याग करून त्या जा जाळल्या पाहिजे, जाळपोळ करून टाकून फेकून दिल्या पाहिजे, परत त्या घेतला नाही पाहिजे.
चीनी सैनिकांनी भारतीय जवानांवर जो भ्याड हल्ला केला त्याचा मी सर्वात आधी भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने जाहीर निषेध करतो. चीन हा कधीही विश्वासपात्र राहिलेला नाही आहे. चीन हा सर्वात जास्त विश्वासघातकी, धोकेदायक असा शत्रू आजही आम्हाला आहे. एकोणीसशे बासष्ट साली हिंदी चीनी भाईभाई म्हणून त्यांनी आपला जवळपास साठ किलोमीटरचा भूभाग बळकावला होता. गेल्या पाच सहा महिन्यामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून इन्फ्रास्ट्रक्चरचा ज्या पद्धतीने विकास झालेला आहे आणि ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर तिथं तयार झालेलं आहे, तिथपर्यंत आता रोड सडक झालेली आहे. जगातलं सर्वात उंचीवरचं असणारं हेलिपॅड तिथं बनलेलं आहे. असं सर्व असताना चीनला हे सगळं काही बघवलं जात नाहीये. चीन आपला खोडसाळपणा काही बंद करत नाही. भारतीयांच्या हातामध्ये, आपल्या सर्वांच्या हातामध्ये एक गोष्ट आहे, चीनी वस्तूंचा आपण जाहीररित्या बहिष्कार केला पाहिजे. चीनी वस्तू आपण वापरणार नाही अशी आपण सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे. भारतीयांनी भारतीयांसाठी बनवलेल्या स्वदेशीचा वापर केला पाहिजे. आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले जवान शहीद झालेले आहे, मी माझी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना अर्पण करतो.
आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिन्नर तालुका इथून आम्ही चिनी वस्तूंचा जाहीर निषेध करत आहोत. का इथून पुढे भारत महाराष्ट्रामध्ये कोणीही चिनी वस्तू खरेदी करणार नाही आणि जे शहीद जवान आहे ते अमर रहो, आम्ही असं बोलून चिनी वस्तूंचा जाहीर निषेध करतोय भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
वतीने आम्ही चिनी वस्तूंचा बहिष्कार केला आहे आणि जे शहीद जवान आहे ते अमर आहे एवढीच हे करतो भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
आपले जे सैन्य होतं सीमारेषेवरती, त्या सैन्याशी ते किरकोळ बातचीत करत असताना, बेसावध असताना त्या सैन्यावरती बेछूट असा गोळीबार केला आणि आमचे जवळजवळ वीस भारतीय सैनिक हे शहीद झाले. ही निश्चितपणे आमच्या सर्व भारतीयांच्या दृष्टीने अत्यंत शर्मेची बाब आहे आणि आम्हाला मान खाली घालायला लावणारी बा बाब आहे. आणि म्हणून त्याचा प्रत्युत्तर म्हणून आमच्याही सैन्याने गोळीबार करून त्यांना जशाच तसं या ठिकाणी ठोस असं उत्तर दिलं. चीन हा साम्राज्यवादी देश आहे. करोनासारखा जो फैलाव आहे तो चीननेच फैलावला आणि संपूर्ण जग नष्ट करण्याची तयारी या चीनसारख्या नेतृत्वाने ही डोळ्यासमोर ठेवून केवळ आम्हीच महासत्ता बनू, केवळ आमच्याच आधिपत्याखाली हे सगळं जग राहिलं पाहिजे, ही महत्त्वाकांक्षा बाळगून चीन या ठिकाणी भारतावरती प्रत्येक क्षणी जिथं जिथं शक्य आहे तिथं तो भारताला या ठिकाणी डॉमिनेट करण्याचा प्रयत्न हा करत आहे. परंतु फार बरं झालं, आपल्या सैन्यानेही त्यांना या ठिकाणी तोडीस तोड उत्तर दिलं. आता जबाबदारी आपल्या भारतीय नागरिकांची. भारतीय नागरिकांनी यापुढे असं ठरवलं पाहिजे का ज्या चीनी वस्तू, या चीनी वस्तूवरती आपण सर्वांनीच बहिष्कार टाकला पाहिजे. कारण चीनी वस्तू या स्वस्त मिळतात, मुबलक मिळतात आणि कदाचित या ठिकाणी थोड्याफार त्यांचा दर्जाही चांगला आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु तरीसुद्धा एक राष्ट्रभक्ती म्हणून आपण त्या या ठिकाणी त्यांचा त्याग करायला हवा, एवढंच या निमित्ताने मी या ठिकाणी सांगू इच्छितो भारतीय जनतेला, कारण हे फार महत्त्वाचं आहे. एक भारतीय भारतीयांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो का आपण ज्या वस्तू आहे त्यांचा ज्या वस्तू भारतामध्ये किंवा चीनमध्ये किंवा चीनच्या ज्या वस्तू आहेत त्या सिन्नरमध्ये येणार आहेत, त्या येणार आहेत, त्या आपण थोपवू शकत नाही. तसा आंतरराष्ट्रीय करार झालेला आहे. फक्त आपण काय करू शकतो का त्या वस्तू तशाच सडत पडल्या पाहिजे एवढं फक्त आपण या ठिकाणी थोपवू शकतो. मला स-, मला भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्वांना या ठिकाणी सांगण्यास मला आनंद वाटतो का बऱ्याच जणांनी त्या वस्तूंचा बहिष्कार केलेला आहे. बाकीच्या ज्या वस्तू आहेत ज्या अनेक नागरिकांना समजावून सांगून त्या वस्तूंचाही त्यांनी बहिष्कार करावा, हीच नम्र या ठिकाणी सर्वांना कळकळीची विनंती. धन्यवाद.
यानंतर भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाच्या वतीने विविध नियुक्ती जाहीर करण्यात आली व तसे नियुक्ती पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी युवा मोर्चाच्या तालुका उपाध्यक्षपदी सुदर्शन सानप यांची निवड घोषित करण्यात आली, तर तालुका चिटणीसपदी भाऊसाहेब दौंड यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या नियुक्तीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज तारीख एकोणावीस सहा भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा तालुका उपाध्यक्षपदी एक चांगलं नाव सुदर्शन सानप म्हणून आम्ही घोषित केलेलं आहे. पुढील कार्यवाहीस त्यांचं अभिनंदन आणि त्याला शुभेच्छा आणि त्यांना शुभेच्छा.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका या पक्षाच्या वतीने तालुका स चिटणीसपदी भाऊसाहेब दौंड यांची पूर्ण पक्षाच्या वतीने बाळासाहेब हांडे सरांनी नियुक्ती केलेली आहे आणि ते तरुण तडफदार युवा असून ते मुंबईमध्ये पण त्यांचं काम आहे भाजपचं. त्यांना आवड होती का या तालुक्यामध्ये पण आपण काहीतरी काम करावे, त्यांची इच्छा होती. त्यांना इच्छेला आम्ही सगळ्यांनी एक दाद दिली आणि त्यांना तालुक्यामध्ये काम करण्याची आम्ही आता परत संधी प्राप्त करून देतोय आणि ते खरोखर चांगलं काम करतील तालुक्यामध्ये, ही आम्हाला गॅरंटी आहे.
शुभेच्छा शुभेच्छा.
आणि त्यांना भावी वाटचालीस आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा आम्ही देत आहोत. खरोखर ते चांगलं काम करणार.
मी सुदर्शन निवृत्ती सानप. माझी आत्ताच एकोणावीस तारीख एकोणावीस सहा दोन हजार वीस या रोजी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा सिन्नर तालुका या पदी निवड झाली असून त्यांनी उपाध्यक्ष या पदासाठी निवड झाली. भारतीय पार्ट भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या पदासाठी मला लायक ठरवलं, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. भारतीय जनता पार्टीचे मी इथून पुढे कोणतेही काम प्रचार प्रसार सर्व योग्य रीतीने पुढं नेण्यास जबाबदार राहीन.
भारतीय जनता पार्टीतर्फे निमगाव सिन्नर या ठिकाणी मला जे चिटणीस या प पद दिलेलं आहे, या पदाचं कार्यपद्धती स्वीकार करून इथून पुढे जी काही जबाबदारी असेल मी ती योग्य पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करेल आणि पूर्ण भाजप पक्षाचा मी भाजप पक्षाचा गावागावामध्ये प्रचार करण्याचा प्रयत्न करील आणि लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या आशीर्वादाखाली जे काही कार्यपद्धती करील ते सगळ्यांच्या सहकार्याने करेल.